दोन दिवसापूर्वी ती ॲडमिट होती.
It was in the body बरेच दिवसांपासून, पण तो डिटेक्ट झालेला नव्हता.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर, अर्थात जुईला भेटायला आली आहे, पण जुईसोबत आज एक खास व्यक्ती आहे जी या सेटवर आज आलेली आहे. स्वागत आहे दोघींचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you.
आणि खरं तर <laughs> जुई नेहमी आम्हाला सेटवर भेटते. आज आई सेटवर येण्याचं खास कारण काय जुई?
थोडीशी तब्येत नरम-गरम असली की मग आई येते माझ्याबरोबर, तशीच आज आली आहे.
हं. <laughs> काय अ, काकी, म्हणजे आत्ताच नुकताच जुईचा वाढदिवस झाला कर्जतला, आम्ही ती आलेली, तिचे फोटोज पाहिले. आज अ, खूप काळजी वाटली म्हणून आज पहिल्यांदा सेटवर आलात की ह्याच्या आधी आला होता?
नाही, नेहमी तिला जेव्हा बरं नसतं तेव्हा मी येते तिच्याबरोबर.
ओके.
म्हणजे औषधं वगैरे रेग्युलर द्यायला पाहिजेत तिला आणि आता तिची अशी दोन दिवसापूर्वी ती ॲडमिट होती.
हं. हं.
त्याच्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
म्हणून मग मी आली तिच्याबरोबर.
पण जुई, तू वेळेवर औषधं घेत नाहीस अशी आईची कंप्लेंट आहे असं तू समज या निमित्ताने, म्हणून तिला यावं लागतंय असं आहे का?
ते आईची काळजी म्हणून ती आली आहे, पण मी घेते माझी औषधं वेळेत.
पण नेमकं काय झालं, म्हणजे आम्ही खरं तर खूप दिवसांपासून सेटवर आहोत आणि तुझी तब्येत बघतोय, तू त्यातही शूट करतेस कारण खूप मेजर ड्रामा सुरू आहे मालिकेचा, त्याच्यामुळे. पण काय एक्झॅक्ट कशी तब्येत बिघडली आणि नेमकं काय झालं की ॲडमिट व्हावं लागलं?
ॲक्चुअली नरम-गरम तसं सुरूच होतं, कारण सगळ्यांनाच माहिती आहे व्हायरल सगळीकडेच आहे आणि अ, सगळ्यांचेच घसे गेलेले आहेत. आमच्या सेटवर पण बरीच जणं आजारी आहेत आणि अ, मला त्यात टायफॉईड झाला होता. <clears throat> म्हणजे actually it was in the body बरेच दिवसांपासून, पण तो डिटेक्ट झालेला नव्हता.
हं.
पण मग तो डिटेक्ट झाला, कळलं, ताप खूप वाढला आणि मग मला जावंच लागलं. म्हणजे <laughs> मग घरी गेले, ॲडमिट झाले होते आणि अ, आता परत रिझ्यूम केले.
हं. ओके. पण माझ्या मते कदाचित सुट्टी घेऊ शकत नाही कारण खूप मेजर ड्रामा मालिकेत सुरू आहे, त्याच्यामुळे सलग आम्ही अ, बघतोय तू शूट करतेस. किती तासांचं तरी तुझं दररोजचं शूटिंग होतंय सध्या?
अ, ॲक्चुअली तसं रेग्युलरली डेली सोपला तुम्हाला तेरा ते चौदा तास शूट करावं लागतं. सुदैवाने आमच्याकडे तसं वेळेत पॅकअप करतात. बारा तास, साडेबारा तास आम्ही शूट करतो. आमच्या अशा टचवूड एक्सटेंड वगैरे नसतात शिफ्ट्स.
हं.
पण अ, अदरवाईज असं आम्हाला अजून तरी मेजर सिक्वेन्स चालू आहे म्हणून खूप प्रेशर आलं आहे वगैरे असं नाही आहे. आम्ही आमच्या ठरलेल्या वेळेमध्येच शूट करतो आहे.
हं.
प्लॅनिंग व्यवस्थित आहे, त्यामुळे तसं ते चालू आहे.
<laughs> पण अ, काकी काय कंप्लेंट आहे का की काय म्हणजे अ, हेळसांड करते तब्येतीची का काय खाण्यापिण्याचं?
नाही, नाही. तशी नाही, नाही. तशी काही कंप्लेंट नाहीये. मी देईल ते खाते ती. तशी खाण्याची कंप्लेंट नाहीये तिची काही.
पण म्हणजे आ- काही नाही. पण जर एकटी असती तर तुम्हाला वाटतं ती बनव बनवायला किंवा थोडासा टाळाटाळ केली असती?
हां. हो, म्हणूनच आली आहे मी इकडे. <chuckles> म्हणजे काय मेन ती करून स्वतः करून घेणं एवढी ताकद नाहीये तिच्यामध्ये.
<laughs> हं. ओके.
म्हणून मग म्हटलं यावं आपण चार दिवस जरा.
<chuckles> पण आईच्या हातचं खाऊन कसं वाटते जुई? आपल्याला ऊर्जा येते ना आई असली की, कारण अदरवाईज तुला मी बघतो की तू एकटीच राहतेस आणि शूट, ड्रायव्हिंग हे सगळं, त्याच्यात ट्रॅफिक, इथे येऊन शूट. सो आता आई आली तर थोडंसं हलकं झालंय?
हो, मला मेन म्हणजे मी झोपू शकतेय. <chuckles> म्हणजे जे कोणी एकटे राहत असतील त्यांना हे हे तर रिलेट करतील माझ्याशी.
<laughs>
कारण आपण रात्री झोपताना ना सकाळचा विचार करतो, मग भाजी कुठली करायची आहे, मग हे उठल्यावर हे करायचंय, ते करायचंय.
हं.
ह्यात रात्र निघून जाते. मग दुपारी इकडनं पॅकअप झाल्यावर रात्री घरी जाताना परत मी विचार करत असते, घरी झाल्यावर हे आवला आवरायचंय, ते आवरायचंय, हे असं करायचंय. सो ते मेंटली जे मी चालू राहते ना, ते ती आल्यावर जरा माझं मेंटली मी बंद आहे.
हं.
<chuckles> मला शांत वाटतंय.
<chuckles> ओके. पण अर्थात ह्याच्यात अ, बाबांची औषधं तर असतीलच आयुर्वेदिक. सो अ, बाबां बाबा तिकडून सपोर्ट करतायत का, का वेगळ्या प्रकारे?
नाही, अ, मला ॲक्चुअली बॉडी पेन खूप होत होतं अ, टायफॉईडमुळे.
हं.
अ, तेव्हा बाबांनी जे तेल बनवतात तेच मी फुल बॉडीला लावून त्या दिवशी झोपले होते. तर अ, तेवढं एक मला बरं वाटलं जरा.
हं.
<chuckles>
ओके. पण अ, काकी काही पथ्य अ, सांगितली आहेत अ, जुईला की आत्ता सध्याच्या, कारण सगळीकडे व्हायरल सुरू आहे आणि सगळ्यांना प्रश्न पडतातच. सो काही डॉक्टरांनी पथ्य सांगितली आहेत कशा प्रकारे काय?
पथ्य तशी खाण्याच्या बाबतीत काही नाही, फक्त औषधं रेग्युलर घ्या.
ओके.
खाण्याच्या बाबतीत मेन तर हेच सांगितलंय की जास्त ऑइली खायचं नाही आता, फ्राईड फूड आणि जे मी तसं पण नाही खात आणि अ, मला म्हणून पथ्य करणं सोपं जातं, कारण मी आवर-चवर असं काही जंक-बिंक खातच नाही एरवी पण.
हेच पथ्य आहे. खाण्याचं काही नाही आहे. हां.
हं, हं.
फक्त सांगितलंय की पाणी गरम करून प्यायचंय.
हं.
घरचं पाणी कॅरी करा किंवा असं सांगितलं किंवा सील्डच पाणी प्यायचंय.
हं.
ओपन बॉटल्स कुठेही प्यायचं नाही पाणी असं सांगितलंय स्ट्रिक्टली.
ओके. पण किती अ, दिवस झाले अ, कंटिन्यू राहिलाय ताप? कारण व्हायरल असल्यामुळे बरंच अंगावर आपण काढतो, मग आपल्याला काही दिवसांनी तू म्हणाली थोड्या दिवसांनी डिटेक्ट झाला होता. किती दिवस झाले या प्रोसेसला?
टोटल तर दीड महिना मी आजारपणातच आहे. म्हणजे दीड महिना मला on and off, on and off असं चालूच होतं. ताप येणं, जाणं, येणं, जाणं. पण त्या दिवशी जो सेटवरती आला तो मेजर होता. तो एकशे दोन पॉइंट तीन चार असा चढत-चढत चालला होता आणि मी घरी पोहोचेपर्यंत एकशे तीन पॉइंट एक वगैरे झाला होता.
बापरे!
जेव्हा मी ॲडमिट झाले तेव्हा एकशे तीनच्या वर ताप होता तेव्हा.
हं.
सो मला जावंच लागलं, म्हणजे मी उभीच राहू शकत नव्हते मग.
पण चेहराही सुजलेला असा?
चेहरा सुजलेला होता, डोळे माझे पाण्याने भरत होते सारखे लाल झालेले. मला उभंच राहता येत नव्हतं.
हं.
मेजरच अ, त्रास झाला होता.
<chuckles> पण अ, काकी जुईने कधी सांगितलं आणि कधी यायला मिळालं कर्जतवरनं इकडे? कधीच लगेच सांगितलं का वेळ घेतला जरा?
नाही, सांगितलं तिने लगेच, पण मीच आजारी होते त्यामुळे मला <chuckles>
तिची पण तब्येत.
हो.
मला या एक दिवस मला यायला मिळालं नाही. बाबा आले होते. दुसऱ्या दिवशी मी आले.
अरे बापरे! पण माझ्या मते याच अ, धकाधकीत शूटही सुरू आहे आणि तुम्हाला माहिती आहे की अ, शूट खूप मेजर सुरू आहे आणि अर्थात तिचं कामही सुरूच आहे. आजारपण असलं तरी कुठेही अ, ती थांबलेली नाही आहे आणि शू शूट सुरू आहे. पण आता तुझ्या लाडके जे प्रेक्षक आहेत त्यांना नेहमी तुझ्याविषयीची एक काळजी असते. अर्थात तिथे अ, प्रेक्षकांनाही काही ना काहीतरी अशी छोट्या-मोठ्या कुरबुरी असतातच, पण इन्स्पिरेशन आहेस तू त्यांच्यासाठी. सो तू काय सांगशील अशा वेळीही तुझं कामही सुरू आहे, तू स्वतःकडेही लक्ष देतेस, काय सांगशील?
मी हेच सांगेन की सगळ्यांनीच तब्येतीची काळजी घ्या, कारण सध्याचा जो व्हायरल आहे तो फार वाईट आहे. खूप दिवस तो तुमच्या बॉडीमध्ये राहतोय आणि अ, तुम तुम्हाला बॉडी पेन होत राहणार, ताप येत राहणार, तुमचं पोट बिघडणार, घसा खराब होणार. तर ह्या सगळ्याची काळजी घ्या तुम्ही आणि अ, तीन चार दिवस घेतली औषधं, झाले बरे, असं नका करू. कारण तो रिलॅप्स होतोय, व्हायरल जो काही फीवर आहे, व्हायरल जो काही त्रास आहे तो सतत येतोय. तर सगळ्यांना हेच सांगेन की काळजी घ्या आणि अ, तुमचे बेस्ट विशेस आहेत माझ्याबरोबर, त्यामुळे मी आता परत रिझ्यूम केलेलं आहे, शूट सुरू आहे आणि जोमाने सुरू आहे शूट आमचं. आणि अ, तुम्हा सगळ्यांना अ, जी एक क्युरिओसिटी आहे केसची, तर मी परत एकदा सांगेन, फक्त केसचा निकाल लागतोय, केस संपतीये. आपली ठरलं तर मग ही मालिका तशी सुरू राहणार आहे. त्याच्या पुढच्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला बघायच्या आहेत, त्या येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे ठरलं तर मग बघत राहा रोज रात्री साडेआठ वाजता आपल्या स्टार प्रवाहावर.
येस, आणि मालिका तर आहे आणि आईही सेटवर आहे. पण अ, काकी तुम्ही म्हणाल पहिल्यांदा नाही आलात, पण सेटवर आल्यानंतर कोणाकोणाशी छान गप्पा, आणि आता लहान बाळही असतं सेटवर, तो जुई सीट सीनला गेल्यावर कुठेतरी तुमचा वेळ कशात रमतो जास्त, कशात रमवता?
आज बा आज बाळ होतं खेळायला मला, त्याच्याबरोबर खेळत होते मी.
हां.
ते पण छान एकदम मस्त बाळ आहे.
हं. हं.
रडणं नाही, काही नाही, सगळ्यांच्यामध्ये अगदी <chuckles> हसून गुणी बाळ आहे, एकदम गुणी बाळ आहे.
हं. पण सेटवर आल्यावर कोण असं जुईच्या विषयी अ, कौतुक करतं, कंप्लेंट करतं, कोण असं काही सांगतं जुईविषयी?
नाही, नाही, तसं काही नाही. सगळ्यांची आवडती आहे ती. <laughs>
कंप्लेंट इन the sense आपण असं आई आलं की थोडीशी मस्करी करतो. सो असं कोणी काही अ, मस्करी
नाही, नाही. तसं
नाही, तशा खऱ्या
करणं?
तसं काही नाही.
कंप्लेंट्स इकडनंच येत असतात, इकडनं की खात नाही वेळेत, पित नाही वेळेत, आराम नाही करत, हे नाही.
प्राजक्ता ताई.
सो ती माझी सेटवरची दुसरी आई आहे.
दुसरी आई आहे. बरोबर आहे अर्थात.
<laughs> तिला एक काळजी असते माझी.
हां.
त्यामुळे ही जे काही बोलते ना मला घरी, त्या एक्झॅक्ट गोष्टी ती मला इथे बोलत असते.
बापरे!
एक्झॅक्ट म्हणजे मी तिला कितीतरी वेळा म्हणते की प्राजक्ता ताई तू ना सेम मम्मासारखं बोलत असते. <laughs> सो ती सेम बोलते.
मग तुला तुला कमतरता नाहीच आहे. म्हणजे ही आई नसली तरी ती आहेच सतत ओ- ओरडा ओरडा देणं, काळजी करणं, त्याच्यामुळे ती आहे. म्हणजे काकींना काकींचंही टेन्शन गेलं ना काकी?
हो, हो. खरं आहे. आणि खरोखर हिचे सगळे सहकलाकार तिची खूप काळजी घेतात. असं म्हणजे मग तिला बरं वगैरे नसलं ना, तर मी रिलॅक्स असते कर्जतला. आहेत सगळे. <laughs>
पण माझ्या मते आज प्राजक्ता ताईंना काहीतरी सांगून जाल, म्हणजे जे तुम्हाला म्हणायचंय ते कदाचित मग त्यांच्या थ्रू जुईकडे पोहोचेलच.
अगं सांगायची गरज नाही पडत, इतकं सेम बोलत असते ती.
अशी
सेम.
अच्छा, ताईंचं प्रेम आहे अर्थात म्हणून आहे ते सगळं. आणि अर्थात तुझ्या चाहत्यांचंही तुझ्यावर प्रेम आहे. लवकर बरी हो आणि पुन्हा एकदा जोमाने कामाला लाग. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you.
Thank you, thank you.